नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. राजा शिवछत्रपती युवा मंच यांच्या माध्यमातून उपनगर मोरया मंगल कार्यालय पाईपलाईन रोड येथे मागील 10 वर्षांपासून शिवजयंती साजरी करण्यात येते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये शिवसेना शहर प्रमुख संभाजीराजे कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख निलेश लंके यांची उपस्थिती लाभली. शिवसेना उपशहर प्रमुख पैलवान प्रतापराजे गडाख पाटील यांच्या माध्यमातून दरवर्षी सामाजिक कार्यक्रम घेऊन ही जयंती साजरी केली. यावेळी रक्तदान शिबिर, फळ वाटप, अनाथ मुलांना जेवण वाटप अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ऋषिकेश तळेकर, सुशांत कोकाटे, यश सायंबर, योगेश लोखंडे, अक्षय भालेराव, पवन मोकाशी, प्रवीण बरबडे, अनुराग ससे, निखिल वाळके, प्रथमेश मोरे, भावेश वर्मा, नंदू मेहेत्रे, ओमकार कारले व अन्य मित्रपरिवार उपस्थित होता.
राजा शिवछत्रपती मित्रमंडळाच्या वतीने भव्य असा शिवजयंती महोत्सव या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल मी प्रताप आणि प्रतापच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. कारण छत्रपती शिवरायांनी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवण्याचं काम केलं. आज खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या शिवरायांचे विचाराची गरज आज समाजाला आहे. आज तुम्ही एका बाजूने पाहिलं तर समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जाणीवपूर्वक राजकारणी मंडळी करत असतात, पण आज छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजे ह्या भावनेतून आमच्या प्रताप आणि प्रतापच्या सर्व सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हा शिवजयंती सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. आता आमच्या महापौर साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा काही संदर्भ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये पाहिलं असेल फक्त आश्वासनं आणि आश्वासनं देण्याचं काम आपल्या काही लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. समाजामध्ये कुठल्याही समाजासाठी समाजावर संकट आल्यानंतर कुठलंही काम केलेलं आहे, फक्त जाहिरातबाजी करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहिलेलं आहे. पुढं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वांनी आपल्या घरातला आपल्या हक्काचा माणूस कोण आहे हे पाहणं गरजेचं आहे. नाहीतर बऱ्याच वेळा 50-50 PA या लोकांशी संपर्क होत नाही. असे लोकांना जर लोकप्रतिनिधी म्हणून आपण जर निवडून दिलं तर परत 5 वर्ष तुम्हाला पायदळी तुडवणार आहे. आज काय हे व्यासपीठ नाही तसं बोलण्याचं, कारण आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे, या ठिकाणी बोलणं योग्य नाही. तरी येणाऱ्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे ही अधुरे सांगतो. आणि आमच्या प्रतापचं काम तर अतिशय इतकं चांगलं काम आहे की नेहमी समाजासाठी झटणारा आमचा हा एक युवक सहकारी आणि तरुणांची संघटनेचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे, गोरगरीब लोकांसाठी ह्या संघटनेचा फायदा झाला पाहिजे, ह्या भावनेने काम करणारा आमचा कार्यकर्ता आहे. तर बऱ्याच वेळा आपण पाहतो की एक युवकांची संघटना आपल्याबरोबर ठेवायचं आणि त्या संघटनेचा फायदा चुकीच्या पद्धतीने बऱ्याच ठिकाणी केलेला पाहत असतो आपण. पण आमच्या प्रताप आणि प्रतापच्या सहकार्याने या परिसरामध्ये कोणाला अडचण आली तर 24 तास 365 दिवस आमच्या सर्वांसाठी धावून जाणारा हा आमचा प्रताप आणि त्याचे सर्व सहकारी अतिशय चांगलं काम करतात, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि प्रताप, तुम्ही समाजासाठी काम करत राहा, आम्ही नेहमी तुमच्याबरोबर आहोत. शेवट समाजासाठी काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहणं आमचं कर्तव्य. तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी तुम्हाला मदत करण्याचं काम सुद्धा भविष्यकाळात त्या ठिकाणी केलं जाईल, हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना शिवजयंतीच्या भव्यमय सदिच्छा शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
पैलवान राजाशिव छत्रपती युवा मंच छत्रपती नगर शहराच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख संभाजीराजे कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपनगरात शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. सर्व नगरवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.